तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant या यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस उद्या पारे येथे भव्य दिव्य ओपनचं बैलगाडा शर्यत हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानाचे प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे दीड लाख रुपये असणार आहे, दुसरं एक लाख पंचवीस हजार व तिसरं एक लाख रुपये, चौथं पंच्याहत्तर हजार, पाचवं पन्नास हजार, सहावं पंचवीस हजार आणि सातवे पन्ना पंधरा हजार रुपये हे असे बक्षीस असणार आहेत. व हे मैदान आपल्याला पी थ्री लाईव्ह ह्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. तर पुढची बातमी आहे निंबाळकर सरांबाबत. तर निंबाळकर सरांनी निंबाळकर सरांनी एका मुलाखतीत आपल्याला सांगितले होते की लवकरच ते एक नवीन खरेदी करणार आहेत, कारण त्यांच्याकडे त्यांच्याकडे ओपन मैदानासाठी सर्जा आहे व दुसऱ्या मैदान दुसऱ्या मैदानासाठी सुंदर आहे, पण आदत मैदानासाठी त्यांच्याकडे कोणतेही वासरू नव्हते, त्यामुळे त्यांनी एक आदत वासरू खरेदी केलं आहे. तर त्या वासरूचे नाव आहे गब्बर उर्फ कलिंगड.